गुड आफ्टरनून गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे बुधवार. तर तुम्हाला हे माहिती आहे की सोमवारी रक्षाबंधन होतं. तर गेल्या वर्षी ना माझ्या बहिणीची मुलगी, माझी मोठी बहीण आहे, तिची मुलगी इथे जॉबला असायची, म्हणजे ठाण्याला जॉबला जायची, पण कल्याण ते ठाणा ती अपडाऊन करायची. त्यामुळे ती इथेच म्हणजे दोन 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 महिने ती इथेच राहिली होती. आणि नंतर मग तिची एक्झाम होती म्हणून मग तिला नाईलाजाने तिला जॉब म्हणजे जिथे ती जॉब करायची तिथे तिला सुट्टी मिळत नव्हती आणि तिच्यासाठी एक्झाम खूप महत्त्वाची होती आणि तिची लास्ट इयरची म्हणजे टी वायची एक्झाम बाकी होती. त्याच्यामुळे मग तिला जॉब सोडावा लागला आणि तिने आधी परीक्षेकडे लक्ष दिलं. त्यामुळे मग ती पुन्हा ती ताईकडे म्हणजे ती तिच्या घरी पुन्हा गेली. तर ह्या सगळ्या गोष्टी होत्या. तर गेल्या वर्षी अंजलीने राखी बांधली होती ज्ञानेशला. तर तेच, आणि अंजली काल येणार होती पण मग तिला काल नाही जमलं, तर ती आज संध्याकाळी येणार आहे. तर ती पुन्हा ठाण्याला तिला नवीन जॉब लागला, ती न म्हणजे ती ठाण्याला जॉबला जाते. तर ती आता पुन्हा येणार आहे संध्याकाळी ज्ञानेशला राखी बांधायला. तर आज छान मस्त रक्षाबंधनचा कार्यक्रम साजरा होणार आहे. आणि त्यातल्या त्यात एक गोष्ट म्हणजे महत्त्वाची, तर आज आईसुद्धा येणार आहे. तर आईचं उद्या नाकाचं ऑपरेशन आहे, नाकाचं ऑपरेशन आहे गुरुवारी. हो, तू पण आहे राजा. तर आज आई येणार आहे इथे आणि मग उद्या सकाळी, कारण उद्या कारण डॉक्टरांनी उद्या सकाळी आम्हाला आठ वाजता बोलवलं तरी आम्ही साडेसात पावणे आठपर्यंत पोचू. त्याच्यामुळे मग आईला कल्याण ते सॉरी बदलापूर ते कल्याण सकाळी सकाळी अर्ली मॉर्निंग तिला हे नाही कर म्हणजे प्रवास तिला नाही करता येणार नाही करता येणार म्हणजे ती करू शकते पण तिला उशीर होईल, इथे येईपर्यंत उशीर होईल. म्हणून मी तिला सांगितलं की तो आई इथं एक दिवस अगोदर म्हणजे आज ये, उद्या सकाळी आपल्याला जाता येईल. म्हणून आज आई येणार आहे, दुपारपर्यंत आई येणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
उपाय पाहिजे.
आणि आज मी खूप खुश आहे कारण आज आईसुद्धा येणार आहे. आईचं ऑपरेशन आहे, थोडं टेन्शन आहे, पण देवाची कृपा आहे, देव सगळं व्यवस्थित करेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी, आज अंजली येणार आहे, त्यामुळे ज्ञानेश खूप खुश आहे, हो ना? आज दीदी येणार राखी बांधायला, हो ना? आणि तुम्हालाही माहिती आहे की काल काय इश्यू झाला होता, का ती कालच येणार होती, पण तुम्हाला माहिती आहे बदलापूरला काय झालेलं आहे. तर बाहेर असं खूप भयानक भयानक गोष्टी घडतात ना, तर असं वाटतं की या जगात या जगामध्ये ज्या लेडीज आहेत त्या सुरक्षित आहेत की नाही याचा मोठा प्रश्न उद्भवतो. तर
मम्मी काय बोलायचं?
बोल.
एक एक बस होती, हा हा एक एक चालत होता, एक एक कल होती, एक कल होती, एक लाल लाल होती आणि त्याची पाय होती, बूट होती ती बूट.
हा ना, अच्छा.
हा
ज्ञानेश ना कार्टूनमध्ये काय काय बघतो त्यामुळे तो तुला तुम्हाला सांगत असतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि काल खूप प्रॉब्लेम, हो हो काल ते बदलापूरला दोन छोट्या छोट्या मुली मे बी प्ले ग्रुप आणि नर्सरी या याच्यामध्ये त्या प्री स्कूलमध्ये त्या दोन मुली होत्या.
लाटी लाटी बोलत होता.
त्या दोघींबद्दल खूप वाईट गोष्ट घडलेली आहे. आणि त्यामुळे क काल ठाणे, कल्याण आणि पुढे कर्जतला जाणाऱ्या सगळ्या ट्रेन बंद होत्या. जवळजवळ सहा तास बंद होत्या. पुण्यावरून ज्या ट्रेन येतात त्यासुद्धा बंद होत्या. त्यामुळे त्यामुळे ना अंजलीचा थोडा प्रॉब्लेम झाला होता, म्हणून ते बोलले की मावशी मी उद्या येईल, म्हणजे ते आज येणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर मी आता ज्ञानेशला आधी शाळेत नेऊन सोडते.
काय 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 बोलली?
तर तुम्ही इथे बघू शकता, इथे हे एनवलप आहे. तर मी या एनवलपमध्ये दोन गिफ्ट आणलेले आहेत. तर आज अंजली येणार आहे ज्ञानेशला राखी बांधायला. तर साहजिकच आहे, जेव्हाही म्हणजे परे परंपरेनुसार आपण म्हणजे भाऊ बहिणीला गिफ्ट देतो, तर त्यासाठी मी अंजलीसाठी गिफ्ट आणलेलं आहे. आणि ज्ञानेशसुद्धा रडत होता त्या दिवशी की मम्मी मला गिफ्ट हवं आहे, तू मला गिफ्ट का नाही घेतलं वगैरे, पण तो अजून लहान आहे, तर मी त्याच्यासाठी पण गिफ्ट घेतलेलं आहे. तर मी आता हे ओपन करते. तर इथे मी अंजलीसाठी नेकलेस घेतलेला आहे. आणि हा जो नेकलेस आहे तर अंजली म्हणजे ड्रेसवरती किंवा अनारकर अनारकली ड्रेस साडीवरतीसुद्धा वेअर करू शकते. आणि हा ड्रे म्हणजे हा जो नेकलेस आहे तर हा लग्न कार्यामध्ये सुद्धा घालू शकते किंवा पार्टी वेअरमध्ये सुद्धा ती घालू शकते किंवा सण वगैरे असेल तेव्हासुद्धा ही ड्रेसवरती ती हा नेकलेस आहे ती वेअर म्हणजे घालू शकते. त्यानंतर इथे यामध्ये मी ज्ञानेशसाठी गिफ्ट घेतलेला आहे. तर आता हे जे दोन गिफ्ट आहे, जेव्हा अंजली ज्ञानेशला राखी बांधेल तेव्हा तुम्हाला हे दोन्ही गिफ्ट बघायला भेटतील की नक्की मी काय गिफ्ट घेतलेले आहेत. पण अंजलीचा जो नेकलेस आहे ना तो खूप सुंदर ना छान आहे, खूप मस्त आहे. गुड इव्हिनिंग गाईज, संध्याकाळची वेळ आहे आणि मी इथे चहा प्यायला घेतलेला आहे. बाकी ज्ञानेश क्लासला गेलेला आहे, त्याचा साडेसहा वाजता क्लास असतो आणि आईसुद्धा ऑन the way आहे. आई साडेसातपर्यंत येईल. आणि आता अंजलीचासुद्धा ऑफिस सुटलं असेल, तीसुद्धा आता ऑन the way आहे, तर ती पावणे नऊपर्यंत, आठ साडेआठ पावणे नऊपर्यंत येईल. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि आज आई आज आई काहीच खाणार नाही आहे, कारण डॉक्टरनी सांगितले सांगितलं आहे तिला की आज अकराच्या आधी तुम्हाला जेही काय खायचं ते पोट भरून खाऊन घ्या, पोट भरून पाणी प्या, त्यानंतर तुम्हाला काहीच खायचं नाही आहे, कारण उद्या ऑपरेशन आहे आईचं, त्यासाठी. त्यामुळे आईचं संध्याकाळचं जेवण म्हणजे संध्याकाळचं जेवण नाही आहे. तर आता फक्त ज्ञानेश आणि अंजली या दोघांसाठीच मला जेवण करायचं आहे. तर मी त्यांच्यासाठी त्या दोघांसाठी मी नुडल्स करणार आहे. मी माझ्या पद्धतीने नुडल्स करणार आहे आणि अंजलीला नुडल्स खूप आवडतात. आणि मी सेजवान चटणी आणायची विसरून गेले, तर आता मला खाली जाता खूप कंटाळा आला आहे. तर मी माझ्या पद्धतीने अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने मी चटणी करणार आहे. सेजवान चटणी नाही बोलू शकत, पण नूडल्सबरोबर ती चटणी खूपच छान लागेल अशी मी चटणी करणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर मी आता पटापट चहा पिऊन घेते आणि पटापट जेवणाला सुरुवात करते. या सगळ्या गोष्टी आहेत.
इथे मी हे नुडल्स घेतलेले आहेत. तर हे जे नुडल्स आहेत तर आपल्याला हे आधी क्रश करून घ्यायचे आहेत. अशा प्रका अशा पद्धतीने छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर इथे मी कढईमध्ये तेल सॉरी पाणी गरम करून घेतलेलं आहे. गरम पाण्यामध्ये आपल्याला हे जे नुडल्स आहेत ते ॲड करून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि नूडल व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर जास्तीत जास्त पाच ते सात मिनटं, जास्तीत जास्त आठ मिनटं फक्त आपल्या पाण्यामध्ये बॉईल करून घ्यायचं आहे. जास्त बॉईल अजिबात करायचे नाहीत, नाहीतर ते खूप असे चिकट चिकट होतात आणि जास्त शिजतात. तर आपल्याला हे नूडल्स जास्त शिजवायचे नाही आहेत. तर इथे मी गॅस बंद केलेला आहे. तर जास्तीत जास्त सात ते आठ मिनटं आपल्याला हे नूडल्स छान मस्त गरम पाण्यात बॉईल करून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही इथे बघू शकतात की मी हे जे नुडल्स आहे त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे आणि यामध्ये मी थोडंसं ऑइल ॲड केलेलं आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी ते हे गाजर बारीक कट करून आणि हे कॉर्न, गाजर आणि कॉर्न मी छान मस्त बॉईल करण्यासाठी ठेवलेले आहेत. आणि इथे हे जे पनीर आहे तर मी पनीरचे छोटे स्क्वेअर साईजमध्ये तुकडे करून घेतलेले आहेत आणि भिड्याच्या तव्यावरती आपल्याला छान मस्त हे फ्राय करून घ्यायचे आहेत. मी तर थोडंसं ऑइल टाकून हे जे पनीर आहे छान मस्त ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेणार आहे. तर इथे आपले हे जे पनीर आहेत पनीरसुद्धा छान मस्त तयार झालेले आहेत, म्हणजे फ्राय करून झालेले आहेत. तर इथे नुडल्ससुद्धा बॉईल करून घेतलेले आहेत. गाजर आणि स्वीट कॉर्नसुद्धा आपण स्वीट कॉर्नचे दाणेसुद्धा मी बॉईल करून घेतलेले आहे. त्याचबरोबर इथे आलं लसूणची पेस्ट आहे, पनीरसुद्धा फ्राय करून घेतलेला आहे, कोथिंबीर आहे आणि मी ते कांदा उभा चिरून घेतलेला आहे. आता आपण फोडणी देऊया. फोडणीसाठी कढईमध्ये तेल ॲड करायचं आहे, जिरा ॲड करायची आहे आणि उभा चिरलेला कांदा ॲड करायचा आहे. थोडं चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे, छान मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आलं लसूण मिरची पेस्ट ॲड करायची आहे, तीसुद्धा फ्राय करून घ्यायची आहे. आणि बॉईल केलेले स्वीटकॉर्नचे दाणे आणि गाजर ॲड करायचं आहे, छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण हे बॉईल केलेले जे नुडल्स आहेत ते ॲड करायचे आहेत आणि पुन्हा एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण ठेवून अगदी पाच मिनटं वाफ द्यायची आपल्याला. पाच मिनटानंतर पुन्हा आपल्याला स्पू चमच्याच्या साहाय्याने छान मस्त हे वर खाली करून घ्यायचे आहेत. सर्वात शेवटी आपल्याला हे फ्राय केलेले पनीर ॲड करायचे आहेत आणि आता आपल्या वरतून ही कोथिंबीर सर्व करायची आहे. तर ही कोथिंबीर आपण छान मस्त अशी पसरवून घेऊया. तर इथे अगदी सिंपल आणि सोप्या अशा पद्धतीने आपले हे नुडल्स तयार झालेले आहेत. तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा, खूप छान आणि टेस्टी असे हे नूडल्स लागतात. तर मी इथे चटणी करून घेणार आहे. तर चटणी करण्यासाठी मी इथे एक कांदा, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि ते मी लसूण आणि कढीपत्ता घेतलेला आहे. तर आपल्याला याची छान मस्त अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे आणि पेस्ट तयार करून घ्या झाल्यानंतर आपल्याला छान मस्त तडका द्यायचा आहे. तर इथे भिड्याच्या तव्यावर ते मी छान मस्त आर हे तेल गरम करून त्यामध्ये जिरे राई ॲड करून घेतलेली आहे आणि कांदा टोमॅटो जे पेस्ट आहे ते मी यामध्ये ॲड केलेली आहे. त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद, थोडेसे लाल तिखट ॲड करायचे आहे, चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर छान व्यवस्थित अशा पद्धतीने फ्राय करायचं आहे आणि अगदी पाच मिनटं वाफ द्यायची आहे. तर इथे आपली चटणी तयार झालेली आहे. तर इथे मी गॅस बंद करून घेतलेला आहे. आता ही चटणी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर इथे मी ही जी चटणी आहे एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने तरी तुम्हीसुद्धा अशी चटणी नक्की ट्राय कर बघा. ही चटणी खूप टेस्टी आणि छान लागते, एकदम सही लागते.
आई आहे ना ज्ञानेशला कराटे क्लासला घेऊन गे म्हणजे आणायला गेली होती. तर आता बघा ज्ञानेश खूप खुश झाला असेल. मग काय आई ज्ञानेश, मग आजीची ओळख करून दिली सगळ्यांना?
हा
हा हा ना, हा ज्ञानेश, आजीची ओळख करून दिली सगळ्यांना,
आम्ही गप्पा मारत होतो ना रे.
हा.
हो ना? मग
त्या पोरींना कराटे शिकवत होतो.
हां ते
तर काकी बोलल्या जा जा थांब इथं बसल्या आजी आता. पोरींना सांगितलंय, मग ज्ञानूला सांगितलं का जरा
हां हां हा ना, नाही तो काल पण शिकवत होता एक कराटे क्लास.
त्यांना कराटे शिकव. ते उड्या मारतात ना खालच्या लोकांना हे नाही होत ना तेवढं. हे उड्या मारता, उड्या नाही मारायला लागत त्याला.
हम्म, आहे ते तर आहेच.
बसलो आता ती पण.
इथे हे गिफ्ट्स गिफ्ट आहे एका ह्याच्यामध्ये, एक अंजलीसाठी आणि एक ज्ञानेशसाठी. आणि हा सिम्पल असा मी आरतीचा ताट तयार केलेला आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता ते इथे अंजलीचं आहे. इथे दोघांचं फोटो सेशन चालू आहे. अंजली कशी आहेस?
छान.
किती एक वर्षानंतर भेटते ना?
हा.
एक वर्षानंतर. <laughs> दीदीला दे.
तू दीदीला दे.
<laughs>
एकट्यानेच खायला घेतलं आणि दीदीला दे ना. नवीन दीदीला नाही
नाही नाही नाही.
नाही.
दे दीदी.
माझ्या साडीवर होईल.
हा ना, तो कशावर येतो यो, म्हणजे कशासाठी हे करू शकतो?
आम्ही
दाखव तुझी गाडी दाखव. आवडली ना? मग बोल दीदीला thank you बोल.
thank you.
<laughs> आवडलं ना तुला गिफ्ट?
आम्ही मग ते बंद आली, मग मग
अंजली कसं झालंय नुडल्स कसे?
खूप दिवसानंतर खाते.
नवीन आलं. दीदी आता दीदी बंद आलं होतं मग.
एकदा अंजली आली होती ना आई, तेव्हा आपण नुडल्स केले, अंजलीला खूप आवडले होते.
ते बाबा
हा, त्याच्यामध्ये सोयाबीन पण होत.
हा ना? हम्म हम्म. यावेळेस मी पनीर टाकलंय.
हा.
हा ना?
आम्ही ना दीदी मग
हम्म.
बाय कर.
बाय.
Bye bye.
Bye.
मग सोडायला नाही ते बाहेर.
<laughs>
त्यांना दीदीला
दोन मिनटं मी ओपन करते.
Bye bye.
bye दीदी, बाय.
हा मम्मी बोल.
चला
चला जा, बाय बाय.
आई
बाय, आम्ही येतो तुम्हाला सोडवायला.
आता मी नंतर येणार. हा उतरत नाही इथून घरी जा.
आई उठता गेलं असतं. नाही उठता
उलटा पडला पडू दे,
मी बॅग मी उठता गेला सगळं उकळला ते पण मग पडला बा मग टाटा
पडू दे.
ज्ञानेश बस
गेला.
ठीक आहे चालेल. आता इथून तू घरी जा, ठीक आहे.
जा,
तिकडे गेली गाडी, आता इथून घरी जा,
तिकडे गेले गाडी.
हा
ठीक आहे.
चला आम्ही येतो तिथपर्यंत, त्या गेटपर्यंत.
बाय बाय. बाय बाय का.
हा
चला
चल बाय बाय bye bye बाय
चल बाय कर ज्ञानेश, bye कर, बाय बाय. चालेल बाय, चालेल.
बाय. चल मावशी कॉल कर.
तर तुम्ही बघितलंच असेल, अंजली येऊन गेली आणि तिला तिला मी सांगितलं होतं की तू उद्या सकाळी जा, पण तिला उद्या ऑफिसला जायचं आहे म्हणून ती आज घरी अर्जंट गेली आणि तिच्या जोड्याची मैत्रीण मैत्रीण होती म्हणून ती लवकर गेली. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आता आमचं सगळं आवरलेलं आहे वगैरे. आज आईचा उपवास आहे. <laughs> आज आईच आईने आज कडक उपवास केला ना आई?
हो, गणपती यायच्या हरताळका ते आताच करायला लावल्यात मी.
<laughs> खरं म्हणजे उद्या आईचं ऑपरेशन आहे, तर डॉक्टरांनी सकाळचे अकरा सकाळचे अकरा तेव्हा तुम्हाला काय खाय नाही नाही सकाळचे अकरा तुम्हाला काही खायचं ते अकराच्या आतमध्येच खायचं, त्यानंतर काहीच खायचं नाही, काहीच प्यायचं नाही.
रात्री अकरा.
तर आईने दुपारी आई वाटतं अकरा अकराच्या आधी जेवले वाटतं, अकरा अकरा बारापर्यंत. तिथून आईने काही खाल्लेलं नाही, काही पिल्लेलं नाही आहे, त्यामुळे आईचा असा आज उपवास आहे. तर या सगळ्या गोष्टी आहेत. आणि हे ते तोंडात नको घालूस, तर तेच. आणि म्हणजे अंजलीला खूप घाईघाईमध्ये जायचं होतं, तिला राखी बांधून लगेच निघायचं होतं, म्हणून मला जास्त काय व्हिडिओ क्लिप काढता आले नाही आणि काही फोटो सेशनसुद्धा काही काढता नाही आले. दाखव ज्ञानेश. आणि ज्ञानेशला रक्षाबंधनचं जे गिफ्ट हवं होतं ते हे गिफ्ट आहे.
तोंडात नाही घालायची.
हे बघा.
तर ही पोलीस पोलीस जीप पोलीस जीप बोलतात तिला ना आई?
नाही पोली काय नाहीये हे बघ.
मग
अरे अरे ही ती अरे
बोल बोल बरं, तू बोल, तू बोल.
अरे ती पण असते ना, ही पण असते.
बोल.
मम्मी काय
अच्छा ओके, मग काय बोलता तिला सांग, काय
अरे मग
ते बोलतात.
बोलता? अच्छा जीप आहे, ओके ती जीप आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आता आम्ही लवकर झोप.
मम्मी मला दाखवू दे ना.
दाखव
आते
दाखव. अच्छा ओके, हिचे दरवाजे पण ओपन होतात काय?
हा आई इथून इथून उकरलं, इथून इथून ते इथून जाते.
ओके
तुला ही गाडी ना दाखवीन तेव्हा तुला कळेल हा का?
हा इथून इथून आते.
हा का?
ओके
हा
काय रे?
ओके.
आते. आई मला आता पण करायचं आते.
हां, तर ज्ञानाची अशी ही गाडी आहे. तर आता वाजले साडे अकरा, तर आम्ही आता लव आम्हाला दहा वाजता झोपायचं होतं, पण आता साडे अकरा वाजलेत, तर आम्ही लवकर झोपतो कारण उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, चार वाजता उठायचं आहे. चार वाजता उठून सगळं पटापट आवरून आम्हाला निघायचं आहे, कारण डॉक्टरने आठ वाजता बोलवलं, तर आम्ही सव्वा सात वाजता घरातून लवकर निघू. तर म्हणजे पंधरा मिनटं अगोदरच आम्ही तिथे जाऊन पोचू. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. Dnyanesh, bye bye,
Bye bye
Bye bye.
good night.
bye bye, good good night, bye. उद्या कुमारी बोले हाय बोले.
हा, उद्या तुम्हाला मी हाय बोलेल.
कर एंड कर, मी करू.
तू कर हे. हा.